आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्वाची आणि मोठी बातमी येते. पहलगाम हल्ल्याप्रकरणी चौकशी झाली आणि या चौकशीत मोठे खुलासे समोर आलेत. kashmir मध्ये अधिकाधिक विध्वंस घडवण्याचा ISIचा कट होता. हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या SSG ग्रुपचाही थेट सहभाग होता. दहशतवाद्यांना लष्करी प्रशिक्षणही दिलेलं होतं, अशी सगळी माहिती यातून समोर येते. आताची महत्वाची बातमी आपण बघतोय. ISIचा मोठा कट होता, यापूर्वी आपल्याला कल्पना आहेच. केवळ एकाच ठिकाणी नव्हे तर अनेक ठिकाणी जिथे टुरिस्ट मोठ्या संख्येने येतात तिथे हा दहशतवादी हल्ला घडवायचा होता. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, अनेक ठिकाणी हा कट होता की मोठ्या प्रमाणात हल्ले घडवायचे आणि मोठी मनुष्यहानी करायची, काय अधिक माहिती?
हा NIAचा अहवाल आहे आणि त्या NIAच्या अहवालातले आपण जर तपशीलवार बघितल्या काही गोष्टी तर चौकशी दरम्यान एजन्सीला असं लक्षात आलेलं आहे की यांना लष्करी प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे. काही माजी दहशतवादी यांची चौकशी जेव्हा केली गेली तेव्हा हे लक्षात आलेलं आहे. या दहशतवाद्यांना पाकिस्तानच्या स्पेशल सर्व्हिस ग्रुप, ज्याला SSG आपण म्हणतो, त्यांच्याकडनं प्रशिक्षण देण्यात आलं. हाशिम मुसा हा जो पाकिस्तानी दहशतवादी, हा स्वतः SSGचा ट्रेंड असलेला दहशतवादी आहे. हे दहशतवादी स्थानिक दहशतवाद्यांचे जे छोटे छोटे गट आहेत त्यांना लीड करतात. हे FT म्हणजे फॉरेन टेररिस्ट आहेत. हे दहशतवादी लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन या संघटनेशी संबंधित आहे. पहलगाम हल्ल्यात लष्कर ए तैयबा या संघटनेचं मॉड्यूल सामोर सहभागी असल्याचं सामोरे आलंय. आता प्रश्न असा होता की हे सगळं करून ISIला काय करायचंय? तर गुप्तचर यंत्रणेच्या माहितीनुसार या कारवायामागे पाकिस्तानची ISI ही संघटना आहेच. यांना काय करायचंय तर एक गगनगीर गांदरबाल इथे झालेल्या हल्ल्यात जे 7 जण मरण पावले होते तशीच त्यांना कृती करायची होती. बुटा पाथरी येथे आर्मीच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यात 2 जवान जवान शहीद झाले होते आणि 2 पोर्टर ठार झाले होते. असंच त्यांना इथे करायचं होतं आणि मग त्याच्यानंतर त्यांनी प्रत्यक्षामध्ये पहलगामचा हा दहशतवादी हल्ला केला. आता असं आहे की हे यासाठी महत्त्वाचं आहे की NIAनी जे वारंवार तिथे जाऊन फॉरेन्सिक तपासणी केली, संरक्षण दलांनी जे इनपुट्स घेतले, आज UNमध्ये बैठक होते आहे. पाकिस्तानचं म्हणणं असं आहे की तिराईत माणसाकडनं आम्हाला तुम्ही सांगा की आमचा त्यात कसा सहभाग आहे. तर हे हळूहळू हळू जे मुसा असेल आणि लष्कर ए तैयबा असेल या संदर्भातले जे तपशील बाहेर येत आहेत ते भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत. सगळ्या जागतिक संघटना आणि जगातले अत्यंत महत्त्वाचे देश हे भारताच्या बरोबर आहेत, परंतु ज्याला ठोस अशा स्वरूपाचे पुरावे या पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भातले होते, ज्यांना कनेक्टिंग the dots आपण म्हणतो, ते अजूनही आपलं नीट झालेलं नाही, हे वास्तव आहे. पण मोठ्या पातळीवरती सगळ्यांना मान्य आहे की या सगळ्या घडामोडीमध्ये पाकिस्तानचा हात आहे. आता ही जशी नावं सामोरे येत आहेत, लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, SSG, तर हे ISI, हे सगळं पाकिस्तानी कनेक्शन हे सिद्ध करणार आहे. आणि म्हणून ह्या तपासाला, कारण याचं डॉसियर आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या संस्थांना दिलंच जाईल. आपण IMFला म्हटलं की तुम्ही पाकिस्तानला मदत देऊ नका, आर्थिक मदत, ज्याच्या जोरावर पाकिस्तान आज तगून आहे. 9 तारखेला ती बैठक आहे, त्याच्या आधी आपण म्हणतोय की हे सगळे पुरावे बघा. आता जागतिक सुरक्षा संघटनेची बैठक होते, त्यांना आपण सांगणार आहोत की हे पुरावे बघा. आणि म्हणून या NIAचे अहवाल, सुरक्षा एजन्सीचे अहवाल ते महत्त्वाचे आहेत. आजच प्रज्ञा, तिथे दहशतवाद्यांनी राजौरी भागामध्ये जे स्वतःचं मॉड्यूल उभा केलं होतं ते भारतानं ध्वस्त केलं. 2 कंबळ, IAचे काही मॉडेल जप्त केलेले आहेत. हे सगळे पुरावे आता जेव्हा दिले जातील तेव्हा पाकिस्तानला याला प्रत्युत्तर देणं जड जाणार आहे. आणि त्यांच्या फॉरेन मिनिस्टरनी मान्य केलेलंच आहे की आम्ही अशा पद्धतीच्या डर्टी बिझनेसमध्ये खूप वर्षापासून आहोत.
अगदी. पण सगळ्यात महत्त्वाचं, आता हादरलेला पाकिस्तान अनेक ठिकाणी अक्षरशः भीक मागतोय. रशियाकडे त्यांनी अर्थातच ही भीक मागितलेली आहे. UN मध्ये जाऊन त्यांना बंद दाराआड चर्चा करायची आहे. कशाला एवढे कुरापती करतोय? जर स्पष्टपणे दिसतंय दहशतवाद पोचला जातोय तर त्यावर उत्तर जे मिळायला हवं त्यावरती भाष्य का केलं जात नाही पाकिस्तानकडून?
कारण त्यांना याची आता पूर्ण कल्पना आहे की अमेरिकेसह सर्व राष्ट्रांनी हे मान्य केलेलं आहे की भारतामध्ये जो दहशतवादी हल्ला झालाय त्याला प्रत्युत्तर देण्याचा भारताला पूर्ण अधिकार आहे. भारतानं संरक्षण सिद्धता पण केलेली आहे. आपल्याला काही गोष्टी माहिती आहेत, काहीचा कयास आहे. राजनाथ सिंग सारखे आपले नेते म्हणतायत, संरक्षण मंत्री म्हणतायत की जे देशाच्या मनात आहे ते होईल. असा देश की जो आर्थिकदृष्ट्या गटांगळ्या खातोय, जिथे पीठ महाग आहे, जिथे साखर महाग आहे, जिथे पेट्रोल महाग आहे, त्या देशाला हे युद्ध परवडणारं नाही. गेल्या 11 दिवसामध्ये 5,250 कोटी रुपये पाकिस्तानचे खर्च झाले, जो भारताचा पहिला प्रयत्न होता की त्यांची आर्थिक अवस्था आणखी गाळात जावी. त्यामुळं वेगवेगळ्या जागतिक संघटनाकडे जाऊन भारताला रोखा, त्यांनी आमच्यावरती असं करू नये, त्यांनी आमचं पाणी अडवू नये वगैरे अशी भाषा ते करतायत. बरं, त्यांनी आक्रमकपणे हेही करून बघितलं की आमच्याकडे अण्वस्त्र आहेत, आमच्याकडं मिसाईल्स आहेत, आम्ही मोठ्या युद्धाला सामोरे जाऊ वगैरे, त्याला भारतानं भीक घातली नाही. आधीचा बालाकोट आणि तत्सम हल्ल्यात आणि आत्तामध्ये फरक काय, तर आपण अत्यंत व्यवस्थित चोहू बाजूनं कोंडी करत पाकिस्तानच्या विरोधामध्ये एक आघाडी उघडलेली आहे. त्याचे परिणाम काय होतील हे पाकिस्तानला माहिती आहे. तिथे राजकीय अस्थिरता आहेच, तिथली सैन्य दलं ही अत्यंत अप्रिय झालेली आहेत. अशा वेळेला ते राजकीय नेत्यांना पुढं करून भारताला धमक्या देत आहेत, त्याचा काही उपयोग झाला नाही. सैन्याची स्वतःची तयारी दाखवत आहेत, त्याचा काही उपयोग झालेला नाही. त्यामुळे आता इराणसारख्या राष्ट्राला, बरं हे जरा जास्त महत्त्वाचं आहे की आपले इराणबरोबर खूप चांगले संबंध आहेत. त्यांचे राजदूत आज भारतात येणार होते, पण मध्येच पाकिस्तानला आज जात आहेत, कारण तशी विनंती पाकिस्ताननं केलेली असावी. सगळे प्रयत्न, कारण भारताचा मित्र इराण पण आहे आणि भारताचा मित्र रशिया पण आहे, त्यांच्याकडनं का असेना पण भारताची समजूत घालण्याचा प्रयत्न आहे. असं दाखवतायत ते की या ज्या दहशतवादी संघटना आहेत त्यांचा कधीच आम्ही बिमोड केला आणि आम्ही सुद्धा या दहशतवाद्याला बळी पडलेलो आहोत आणि म्हणून काही आकडे ते सांगत राहतात.
नक्कीच राहुल, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.